पुण्यातील येरवड्यामध्ये दारूच्या नशेत तराट झालेल्या एका श्रीमंत बापाच्या मुलाने रस्त्यावर कार उभी करून लघुशंका केल्याचा किळसवाणा प्रकार घडला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात होता. अखेरीस संध्याकाळी या माजोरड्या तरुणाची नशा उतरली. गौरव आहुजाने माफी मागितली, पण तो पोलीस स्टेशनला हजर झाला नाही. त्याने आठ तासांचा वेळ मागितला, पण त्याच्या या मागणीमुळे संशय निर्माण झाला आहे. पुण्यातील येरवडा परिसरात शास्त्रीनगर चौकामध्ये लघुशंका करून अश्लील कृत्य करणारा Gaurav Ahuja संध्याकाळी दोन व्हिडिओ शेअर करून समोर आला. गौरवने हात जोडून पुणेकरांची माफी मागितली, पण पुण्यात राहून त्याने पोलीस स्टेशनला हजर होण्यासाठी आठ तासांचा वेळ मागितला. मुळात चूक कबूल केली आणि तरीही पोलिसांसमोर हजर होण्यासाठी वेळ मागत असल्यामुळे संशय व्यक्त केला जात आहे. मुळात एखाद्या दारुड्या आरोपीला जेव्हा पोलीस ताब्यात घेतात तेव्हा त्याची वैद्यकीय चाचणी करत असतात. त्याच्या रक्तात किंवा लघवीमध्ये दारूचं प्रमाण किती होतं हे त्यावरून सिद्ध होतं. आता या गौरवने आठ तासांची आणखी वेळ मागितली. सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शास्त्रीनगर चौकामध्ये लघुशंका करण्याआधी तो पहाटेपर्यंत बेस्टिन पबमध्ये पार्टी करत होता. माहितीनुसार दारू प्यायल्यानंतर तशी ती बहात्तर तासापर्यंत शरीरात राहते, पण दारू शरीरात किती वेळ राहते हे दारूचं प्रमाण, गुणवत्ता आणि पिण्याची पद्धत इत्यादींवरूनही अवलंबून असतं. शिवाय चाचणीनुसारही वेळ बदलते. म्हणजेच रक्त तपासणीत दारूचं प्रमाण सहा तासांपर्यंत, श्वासोच्छवासाच्या तपासणीत बारा ते चोवीस तास, लघवीच्या चाचणीत बहात्तर तास, लाळेच्या चाचणीत बारा ते चोवीस तास दारूचं प्रमाण कळतं. त्यामुळे आता या गौरवने जवळपास घटना घडल्यानंतर बारा ते चोवीस तासानंतर पोलिसांसमोर हजर राहण्याची खेळी तर खेळत नाही ना, असा संशय निर्माण झाला आहे. मी Gaurav Ahuja, माझ्याकडून आज सकाळी पुण्याच्या रस्त्यावर कृत्य घडलं. हे कृत्य खूप वाईट होतं. मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता आणि शिंदे साहेब यांची मनापासून माफी मागतो. मी मनापासून माफी मागतो. मला माफ करा. मला एक चान्स द्या. सॉरी. तसंच मी पोलीस स्टेशनमध्ये हजर होणार नाही. कृपया माझ्या कुटुंबाला त्रास देऊ नका, अशी विनंती त्यांनी केली आहे. दरम्यान येरवडा परिसरात शास्त्रीनगर चौकामध्ये हे कृत्य केलं होतं. गौरव आहुजाने मद्यधुंद अवस्थेत B M W car चालवली. एवढेच नव्हे तर त्याने भर सिग्नलवर कार थांबवून लघुशंका केली. जेव्हा लोकांनी त्याला हटकलं तेव्हा पॅन्ट काढून गुप्तांग दाखवून पळ काढला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या माजोरड्या पोराची कुंडली बाहेर काढली. Gaurav Ahuja आणि त्याचा मित्र भागेश ओसवाल अशी दोघांची ओळख पटली. पोलिसांनी दुपारीच दोघांविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर त्याचा मित्र भागेश ओसवालला ताब्यात घेतलं होतं. पोलीस त्याचा सकाळपासूनच शोध घेत होते. अखेर तो पोलिसांच्या हाती लागला. पोलिसांनी आरोपी Gaurav Ahuja याला अटक केली. त्यानंतर Gaurav Ahuja याच्या माफी मागताचा व्हिडिओ समोर आला. Gaurav Ahuja पुण्यातूनच बाहेर पळून गेला होता, पण पोलिसांनी त्याला आता ताब्यात घेतलं आहे. त्याला लवकर जवळच्या पोलीस ठाण्यात हजर केलं जाईल. त्यानंतर त्याला पुण्यात नेण्यात येईल. त्यानंतर त्याला उद्या कोर्टात हजर केलं जाणार आहे. Gaurav Ahuja याने केलेल्या अश्लील कृत्यामुळे पुण्यासह राज्यात संतापाची लाट उसळली. विशेष म्हणजे आता Gaurav Ahuja याची कुंडली समोर येत आहे.
या Gaurav आहुजाने याआधीही जेलवारी केल्याची माहिती समोर येते. Gaurav आहुजावर जुगाराचा आणि खंडणीचा गुन्हा दाखल आहे. पुण्यातील नामचीन गुंड सचिन पोटो याच्यासोबत हा काम करतो. सचिन पोटो, Gaurav Ahuja, सुनील मखेजा आणि अजय शिंदे यांना दोन हजार एकवीसमध्ये अटक करण्यात आली होती. या चौघांनी एक रॅकेट चालवलं होतं. आरोपी क्रिकेट सामन्यांचे बॅटिंग करायचे, यामध्ये ते तरुणांना अडकवायचे. यातूनच त्यांनी अनेक तरुणांना कर्जबाजारी केलं होतं. त्यानंतर या आरोपींनी तरुणांना आपल्या स्वतःच्या घरात पैसे चुकवण्यासाठी चोरी करायला भाग पाडलं होतं. कॉलेजमधील एक विद्यार्थी तक्रारीसाठी पुढे आला आणि त्याचा हा प्रकार समोर आला होता. पोलिसांनी चारही आरोपींना अटक केली होती. Gaurav Ahuja याला पुणे पोलिसांनी सातारा येथून ताब्यात घेतला असून त्याची वैद्यकीय तपासणी केली आहे. आता पुढे जिल्हा सत्र न्यायालयात पोलीस किती वाजता हजर करतात आणि त्याला काय युक्तिवाद होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं. आता येरवडा पोलीस कशा प्रकारे पुढील कारवाई करतात हे पाहणे जरुरीचे ठरणार आहे.